नमस्कार श्रोते हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. पारू सगळं सहन करत होती, ऐकून घेत होती, पण कुणालाही उत्तर मात्र देत नव्हती, कारण ती पहिल्या नवऱ्याच्या घरी चांगली पोळली होती. जसं वय वाढत होतं तसं ती जास्त सहनशील बनत चालली होती. प्रत्येक पाऊल ती सावधपणे टाकत होती. आधीपेक्षा जास्त काम करत होती. उगीच लावायची म्हणून अगदी नावालाच जमिनीला पाठ लावत होती. रानात घरात प्रचंड राबत होती. बाजीरावला जाऊन वर्ष होत आलं होतं. अंसाबाई खचून गेल्यासारखी वागत होती. तिलाही धीर द्यायचं काम पारू करतच होती. दोघी मायलेकीसारख्या राहत होत्या. दिवसभर राबून सुद्धा रात्री झोपताना ती अंसाबाईचे हातपाय दाबत होती. तिला आईसारखी समजून मनातलं सगळं सांगत होती. एक दिवशी झोपायच्या आधी पाय दाबत असताना पारू तिला म्हणाली, आत्याबाई, मला ना नुसतं कसं तरी होतंय व बऱ्याच दिवसापासनं. अगं मग लवकर सांगायचं ना. अंसाबाईच्या गालावर थोडं हसू आलं. तिनं पटकन अंथरुणावरून उठता उठताच विचारलं, अगं काय सांगती तू, कधीपासनं होतंय असं? 15 दिवस झाल्यात, जेवण बी जाईना मला. म्या म्हणलं तुम्हासनी सांगावं तर तुमच्या जीवाला घोर लागायचा. पारू खाली मान घालून काळजीनं पुटपुटली. अंसाबाई हसायला लागली. हसता हसताच गोधडीवरून उठली. गाडग्यातून थोडंसं मीठ घेऊन पारूवरून 4 वेळा मुठी वर खाली करताना म्हणू लागली, आल्याची गेल्याची भूताची खेताची दृष्ट जाऊ दे ग बया. असं म्हणून पाण्यानं भरलेल्या रांजणात मीठ टाकून आली. पारूच्या डोक्यावरून हात फिरवीत तिला सांगितलं, अगं येडे, आता मी आजी होणार हाय. सासूचे शब्द ऐकून पारूचं मन भरून आलं. ती मोहरून गेली. डोळ्यात आनंदाश्रूंची इवली इवली बाळं गोळा होऊ लागली. ती कधीही दुडू दुडू धावून गालावर रांगत येतील अशी अवस्था तिच्या मनाची झाली. ती लाजून गालातल्या गालात हसू लागली. अंसाबाई तिच्याकडं मायेनं बघत म्हणाली, आता त्वा कमी काम करायचं बरं का पारू उद्यापासनं. रानात रोजानी लोकं घेता येतील. ते दोघं झोपल्यात आता, त्यांना सकाळच्याला सांगू. अशा गोड गप्पा करत करत दोघींनीही डोळे मिटले. बाळाची इवली इवली पावलं रात्रभर पारूच्या अंसाबाईच्या मनात घरातल्या घरात वासरासारखी हुंदडू लागली. जास्त आनंद झाल्यानं अंसाबाईला झोप आलीच नाही. पारूच्या पोटात आपल्या लेकाचा वंश वाढू लागलाय ह्या समाधानात तिला नवऱ्याची आठवण येऊ लागली. नवऱ्याला ही गोष्ट कधी सांगल असं पारूलाही झालं होतं. कोवळ्या सोनं पावलांनी प्रसन्न सकाळ दारात रांगत रांगतच आलीये असं दोघींच्याही जीवाला वाटलं.
अय पोरा, इकडे ये र. अन्साबाईनं लाडीकपणे हाक मारली. काय गं आई, आज लई खुशीत दिसतीया तू. हे बघ, आजपासनं तपल्या बायकोला जास्ती काम करून द्यायचं नाही. का ग आई? काय नाही, तिचं थोडं दुखतंय. काय दुखतंय ग आई? त्यानं काळजीच्या स्वरात विचारलं. काय नाही र, आता दोन जीवांची झाली या ती. खरं का काय ग आई? आणि मला तर तिनं काहीच सांगितलं नाही. शहाजीच्या आनंदाला उधाण आलं. त्याला काय करावं तेच सुचना. त्यानं ही गोष्ट शंकरलाही सांगितली. तोही आनंदला. शहाजी पारूजवळ गेला. चुलीतल्या जाळानं तिचा चेहरा आधीच थोडासा उजळलेला होता. तिला पाहत पाहत तो तिला प्रेमानं हसत हसत चिडवू लागला. मग काय म्हणताय पारूबाई, आणि काय म्हणतंय आपलं बाळ? जावा तिकडं, गपा जा बाहेर, काही काम बीम असतील ती करा. त्यांच्याकडं न बघताच ती गालात हसून पुटपुटली. तवा हसत होता. चूल फुरफुरत होती. भाकरीला पापुद्रा येत होता. दोघांच्याही आनंदाला साय येऊ लागली. एकामागून एक महिना भरत होता. भाऊबंदांचा मात्र जळफळाट दिवसागणिक वाढत होता. पण त्यांच्याकडं अजिबात लक्ष न देता शहाजीचं अख्खं घर पारूचा लाड करत होतं. तिचा प्रत्येक शब्द सगळेजण फुलासारखा झेलत होते. माहेरी खबर गेलीच होती. ही खबर ऐकून तुळसाही आनंदानं डोलू लागली होती. पहिल्या बाळंतपणाला पोरीला इकडंच आणूया आपुणी असं म्हणून बाळशीराम रात्रंदिवस कष्ट करू लागला. दर महिन्याला न चुकता पारूला भेटून जात होता. तिच्याकडे जाताना रिकाम्या हाती येत नव्हता. सगळा आनंदी आनंद झाला होता. 7 महिन्यांची पोटुशी असताना बाळशीराम आणि तुळसा पारूला माहेरी न्यायला आले. सोबत तान्हुला पांडुरंग होता. माहेरून आणलेलं खायला तिला दिलं. अन्साबाई पांडुरंगाला मांडीवर घेत तुळसाला म्हणाली, बाई तुमचं म्हणणं मला पटतंय व. रीत तेच सांगते की पोरीला माहेरी न्याया पाहिजे, पण मपली विनंती ऐका, तिला इथंच राहून द्या. तुम्हाला बी तानं लेकरू हाय. आव पण तुम्ही इथं एकट्या, तुम्हाला नाही व्हायचं समद काम. तुळसा बाळशीरामकडं बघत बोलली. बाळशीराम आणि शहाजीही म्हणाले, बरोबर हाय. इथून मागं 5 सुना आणि बाळ गमावलेल्या अन्साबाईनं जास्त आडेवेडे न घेता होकार देऊन टाकला. पारूचा चेहरा खुलला. माहेर तिच्या डोळ्यात चमकू लागलं. झालं, ठरलं. खटार गाडीत गहू बिहू, कपडा लत्ता, बाकीचं बरंचसं सामान शहाजीनं भरून दिलं.
काळजी घे ग पोरी, म्हणून अनसाबाईनं तिला बजावलं. गाडी ढळली, हळूहळू माहेरी पोहोचली. कुंदा पळतच पुढे येऊन पारूचा हात धरून तिला आत नेऊ लागली. माहेर गरीब जरी असलं तरी माहेर हे माहेर असतं ह्याची जाणीव पारूला होती. सासर एवढी चांगली परिस्थिती तिच्या बापाची नव्हती, पण तिनं कधी ह्याची तुलना केली नाही. रंग्या थकत चालला होता, पण तरीही जागेवर बसल्या बसल्या टुरटूर मात्र करतच होता. त्याच्या नंगाड स्वभावामुळं जयरामला कोणी पोरगी द्यायला तयार होत नव्हतं. सहादूसुद्धा लग्नाचा होऊन गेला होता. अजूनही रंग्याच्या घरात त्याचा दरारा होताच. पारू मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होती. 8व्या महिन्यात शहाजीही 2 वेळा पारूला भेटून आला होता. येताना तो सगळ्या बारीक सारीक वस्तू घेऊन येत होता. एक एक दिवस मोजत होता. कधी एकदा बाळाचं तोंड पाहतोय असं त्याच्या जीवाला झालं होतं. तुळसा पारूची चांगली काळजी घेत होती. 9 महिने संपून 5 दिवस झाले असतील. त्या दिवशी पहाट पहाट पारूच्या पोटात दुखू लागलं. तुळसा गडबडली. ती पटकन दार उघडून नर्मदा काकूला बोलवायला गेली. त्या दोघींनीही पारूला धीर दिला. बाळशीराम काळजीत पडला. पारूचं पहिलंच बाळंतपण असल्यानं तिला प्रसव वेदना सहन होत नव्हत्या. नुकतंच तिला 22वं वर्ष लागलं होतं. ती जोरजोरात हातपाय खोडत होती. तुळसाच्या डोळ्यासमोर भर उन्हात खळ्यावर जन्मलेली पारू येत होती आणि आज तीच पोर आई होणार होती. शेवटी एकदाची तिची सुटका झाली. नर्मदानं मुलगा झाल्याचं सांगितलं. बाहेर उभे असलेल्या बाळशीराम आणि जयरामच्या डोळ्यात खळकन पाणी आलं. अख्खं घर आनंदाच्या अश्रूत न्हावून निघालं. पारू एकदम शांत पडली होती. ही गोड बातमी कधी एकदा तिच्या सासूला आणि नवऱ्याला सांगल असं तिला झालं होतं. स्वतःला पंख लावून पाखरावाने उडत जाऊन ही गोड बातमी सांगावं का असं तिच्या जीवाला झालं होतं. बाळशीराम निरोप द्यायला दुसऱ्या दिवशी सूर्य उगवायच्या आधीच पायी पायीच वडगावला निघाला. मुलगा झाल्याची अतिशय गोड बातमी ऐकून पारूचं सासरही आनंदात बुडून गेलं. अनसाबाई डोळ्यात पाणी आणून स्वतःच्या नवऱ्याची आठवण काढताना म्हणू लागली, आव आपल्या शहाजीला पोऱ्या झालाय, पोऱ्या, घराण्याला वस आलाय. गोड खबर ऐकून शहाजीलाही अश्रू अनावर झाले. आल्या पावली लगेच बाळशीरामसोबत दोघं मायलेक बाळाला भेटायला लगबगीनं निघाले. खटारगाडीचा आवाज ऐकताच पारूचा आनंद तिच्या डोळ्यातून घळघळा वाहू लागला. अनसाबाईला पाहून पारूचा चेहरा अजून जास्त उजळला. बाळाला पाहून शहाजीच्याही डोळ्यात आनंदाचा पावसानं फेर धरला. सगळ्यांनी बाळाला मांडीवर घेऊन कौतुक केलं. अनसाबाई डबडबल्या डोळ्यांनी बोलू लागली, पोरी पांग फेडलंच बघ त्वा. त्या नरप्याला आणि त्याच्या बायकोला जाऊन पेढं देते समद्यात आधी. त्यांना नुसतं वाटत होतं ना की आपला वस बुडावा. आता बघ म्हणावा आम्हाला आला आमच्या वसाला दिवा. आत्याबाई नका काळजी करू, व्हईन वले सगळं नीटनेटकं आता. बाळाला पाजतच ती बोलत होती.
बाळशीराम आणि शहाजीनं थाटामाटात बाळाची पाचवी गाजवली. वाडीतली सगळी लोकं बाळशीरामच्या जावयाची श्रीमंती बघत राहिले. पारूच्या सासरचा डामडौल पाहून भाऊबंदसुद्धा तोंडात बोटं घालू लागले. तुळसा आणि बाळशीरामच्या जीवाचा घोर मिटला. स्वतःची खटारगाडी असणं म्हणजे श्रीमंतीचं लक्षण होतंच, पण शहाजीला मुलगा झाल्यानं तो खऱ्या अर्थानं अधिक श्रीमंत झाला होता. शहाजीच्या आयुष्यात एवढा मोठा आनंदाचा क्षण आल्यानं त्याला पारूचा खूपच अभिमान वाटू लागला. तो तिच्यावरून जीव ओवाळून टाकू लागला. वडगावला जाऊन सगळ्या गावात ही गोड बातमी सांगताना शहाजीला भानच उरलं नव्हतं. नरपती आणि चंदाला तर त्यानं मुद्दाम चार चार पेढे चारले. भावकीचा नुसता जळफळाट स्पष्ट दिसत होता. शहाजी पहिल्यापेक्षा जास्त जोमानं आणि आनंदानं रानात राबू लागला होता. 3 महिन्यांचं बाळ झाल्यावर त्यानं पारूला माहेरहून घरी आणलं. बाळ लाडाकोडात वाढत होतं. घर भरलं होतं. अंसाबाईचं म्हातारपण दूर पळालं होतं. सकाळ संध्याकाळ बाळाची दृष्ट काढल्याशिवाय तिला चैनच पडत नव्हती. राणानंही चांगली साथ दिली होती. धान्याला बरकत आली होती. इंग्रज भारत देश सोडून त्यांच्या देशात जाऊन 2 वर्ष झाले होते, पण पारूची कूस उजवल्यानं खऱ्या अर्थानं तिला स्वातंत्र्य मिळाल्यासारखं झालं होतं. गावातल्या पिराला बऱ्याच खेटा घातल्यावर 7 वर्षांनी पारूला दिवस गेले होते. शिवाय मुलगाच झाला म्हणून मुलाचं नाव सगळ्यांच्या विचारानं पिराजी ठेवलं गेलं. पिराजी 2 वर्षांचा असताना पारूला पुन्हा दिवस गेले. अंसाबाईच्या सुखात अजून भर पडली. तिचं दुखू दुखू असतानाही ती सगळी कामं करतच होती. पुन्हा बाळणपण माहेरीच केलं. दुसराही मुलगाच झाला. मधात मधच पडावा असं सगळ्यांना झालं. पारूला सगळेजण जास्तीत जास्त जपू लागले. तिचं सगळेच जण ऐकायला लागले होते. तिच्या शब्दाला किंमत आली होती. सासरी आणि माहेरी पारूबद्दलचा आदर खूप वाढत गेला. घरात वाढलेला मान भावकीच्या डोळ्यात मात्र कुसळासारखा सलू लागला. तो त्यांच्या कृतीतून वारंवार दिसत होता. घराण्याला वस दिला पोरीनं, असं उठता बसता येणाऱ्या जाणाऱ्याला अंसाबाई अभिमानानं सांगत राही. ती खूप आनंदी राही. अंसाबाईच्या सासूचं नाव सीताबाई होतं, म्हणून तिच्या आठवणीसाठी दुसऱ्या पोराचं नाव सीताराम ठेवलं. घरात 2 बाळ म्हटल्यावर दिवस कुणीकडून उगवत होता आणि कुणीकडे मावळत होता हे सासू सुनेला कळतच नव्हतं. शहाजी आणि शंकर रानात कष्ट उपसत होते. सुखाला तोटा नव्हता. सगळं व्यवस्थित सुरू असतानाच एक दिवस अचानक अंसाबाईची हालचाल मंदावली. तिला जागचं उठता येईना. शरीराचा अर्धा भाग काम करेनासा झाला. आजवर घरातली लहान सहान कामं करून हातभार लावणारे हात अचानक जागेवर बसले. पारूवर कामाचा बोजा वाढू लागला. अंसाबाई हतबल झाली. जाग्यावर पडल्या पडल्या ती हळहळत राही. तिचं दुखणं दिवसेंदिवस वाढत गेलं. पारूनं तिची आईसारखी सेवा केली. हागणं मुतणं सगळं जागेवर काढलं. एक दिवस अंसाबाईनंही जग सोडलं. आईसारखा असलेला पारूचा सासूरूपी आधार कायमचा संपला. खंबीर सासू गेल्यानं तिला बरेच दिवस करमलंच नाही. घरात दुसरा बाई माणूस नसल्यानं मनात येऊनही तिला माहेरालाही जाता येईना. घराची जबाबदारी तिच्यावर पडली. त्यात 2 वर्षांच्या अंतरानं एक मुलगीही झाली. भावांना बहीण मिळाली. शहाजी आणि शंकर दोघांनाही बहीण नव्हती म्हणून पोरगी झाल्याचाही आनंद त्यांच्यासाठी खूप मोठा होता. तिचं नाव सुमन ठेवलं. बाळंतपण पुन्हा नाईलाजानं माहेरीच करावं लागलं. तुळसा आणि बाळशीराम गरिबीच्या गोधडीला ठिगळं लावून कसाबसा संसार चालवत होते. त्यात बाळंतपणाच्या खर्चानं अडचणीत भरच पडत होती. कुंदाबाईसुद्धा 5-1 वर्षात लग्नाची होणार होती. सहादूला काही कामधंदा नसल्यानं त्यालाही कुणी पोरगी देत नव्हतं. पारूचा सगळ्यात छोटा भाऊ पांडुरंग हा शाळेत जात होता. ह्या सगळ्या कठीण परिस्थितीतही पारूच्या सुखाला कोणाची नजर लागू नये म्हणून दोघंही खंडोबाला मागणं मागत होते. बेलभंडारा उधळत होते. रंग्या जख्ख म्हातारा झाला तरी त्याचा हेकेखोरपणा काही जात नव्हता. बाळशीराम सणावाराला पारूला भेटून जात होता. एकत्र कुटुंब असताना बाजीराव आणि नरपतीचे वडील ह्यांचे संबंध राम लक्ष्मणासारखे होते. शहाजीला आणि शंकरला बरीच वर्ष मुलबाळ होत नव्हतं, पण त्या तुलनेत नरपतीचं कुटुंब मात्र विस्तारत चाललं होतं. त्यामुळे त्यांच्या वाट्याला आलेली 8 एकर जमीन त्यांना कमी पडत होती. म्हणून बाजीरावनं माणुसकीच्या नात्यानं स्वतःच्या हिश्श्यातली 2 एकर जमीन नरपतीला प्रेमापोटी काही वर्षांसाठी फक्त खायला म्हणून दिली होती. परंतु ती जमीन परत ताब्यात द्यायचं मात्र तो नाव घेत नव्हता. त्यामुळं बाजीराव वारल्यावर नरपती आणि शहाजी यांच्यात वारंवार भांडणं होत होती. अनेकदा धराधरीसुद्धा होई. ह्या सगळ्याच्या पाठीमागं पारूच असावी असं नरपतीला नेहमी वाटत राही. कारण पारू आल्यानंतर 2 एकर जमीन परत करावी ही मागणी शहाजी सातत्यानं करत होता. एकदा पारू लग्न करून शहाजीच्या आयुष्यात आली आणि त्याचा वंशही वाढला, म्हणून नरपतीला तिची नेहमी चीड येई. ती त्याच्या बायकोपेक्षा दिसायला सुंदर असल्यानं चार चौघात उठून दिसायची. त्यामुळे तो नेहमी पारूवर खार खाऊन बसायचा. पारूच्या भोळ्या स्वभावाचा फायदा घेऊन रानावनात एकटीला गाठून तो तिला घालून पाडून बोलत राही. अंगचटीलाही यायचा प्रयत्न करी. अनेकदा त्यानं पारूच्या पदरालाही हात घातला होता. तो तिला भोगू पाहत होता. पण नको भांडणाचा पाया म्हणून ही गोष्ट पारू शहाजीला कधीच सांगत नव्हती. नरपतीची बायको चंदासुद्धा काही ना काही खुसपट काढून विनाकारण पारूशी भांडत राही. तरीही पारू त्यांच्या तोंडी लागत नसे. मात्र पारूला ह्या गोष्टीची नेहमी चिंता सतावत असायची. ती अनेकदा शहाजीलाही तसं म्हणायची, आव मपलं ऐका, एक नका नादी लागू त्या नरपतीच्या, जाऊ द्या, ग्यालं ते ग्यालं.
अगं पण ते तसं नाही आहे ग. जवर मला पोर स्वार नव्हतं तवरच त्याला ती जमीन खायला ठेवायची असं मपल्या बापाने सांगितलं होतं. अव समद खरंय, पण ते त्यांच्या डोक्यात नाही बसत ना. उद्या त्यांनी तुमचा काही घात केला म्हणजे? शहाजीला सगळं पटत होतं. तो पारूला हे समजावून सांगत होता. पण आपल्या नवऱ्याच्या जीवाचं काही बरं वाईट होऊ नये म्हणून ती नेहमी पडती बाजू घ्यायला सांगत होती. एक तर सासू वारल्यापासून ती घरात एकटी पडली होती. घरचं दारचं सगळं काम एकटीलाच करावं लागत होतं. घरात तिन्ही पोरं पाहून रानातही जावं लागत होतं. माहेरीसुद्धा ती शेतीकामाच्या मदतीला जात होती. पारू जेव्हा खटारगाडी घेऊन वाडीत जायची तेव्हा माहेरच्या भावकीचा खूप जळफळाट व्हायचा. एका गरीब बापाची पोर एवढी मोठी झाली हे पाहून लोकांच्या पोटात जास्त दुखायचं. पारूचा एक प्रकारे रुबाब वाढला होता, पण ती मात्र तशी अजिबात वागत नव्हती. घर म्हणजे भरलेलं गोकुळ झालं होतं. धनधान्य सगळं ओसंडून वाहत होतं. मुलं मोठी होत होती. सुमन लहान असूनही घरात जमेल तशी मदत करत होती. तीन लेकरं सांभाळून आल्या गेल्याचं सुद्धा पारू व्यवस्थित बघत होती. कुणाला चुकूनही अजिबात दुखवत नव्हती. सुमन लहान असूनही घरात जमेल तशी मदत करत होती. तीन लेकरं सांभाळून आल्या गेल्याचं सुद्धा पारू व्यवस्थित बघत होती. कुणाला चुकूनही अजिबात दुखवत नव्हती. मधल्या काही वर्षात शहाजीनं पंचांसमोर नरपतीला बसवून 2 एकराच्या जमिनीचा तिढा सोडवला होता. तेव्हापासूनच तो त्यांच्यावर खूपच खार खाऊन होता. त्याला वाटत होतं शंकरचा वस जसा बुडाला तसा ह्यांचा बी बुडायला पाहिजे होता. पण तसं झालं नव्हतं, म्हणून त्याची उलघाल सुरूच होती. 2 एकर जमिनीचा प्रत्यक्ष ताबा द्यायला तो टाळाटाळ करत होता. पोरं वाढीला लागली होती. घरातून फक्त सीतारामच शाळेत जात होता. संसाराचा गाडा सगळे मिळून ओढत होते. शहाजी आणि शंकर रानात राबत होते. सुमनच्या पाठीवर 3 वर्षांनी अजून एक मुलगी पारूच्या पोटी जन्मली. तिचं नाव लहानूबाई ठेवलं. घराच्या आनंदात अजून मोठी भर पडली होती. घर मोठं झालं होतं. खाणारी तोंडं वाढली होती. जमीन कमी पडत होती. 6 एकरातली सगळीच बागायत नव्हती. हक्काची 2 एकर जमीन नरपती परत ताब्यात द्यायचं नाव घेत नव्हता. शहाजी अन पारू कष्ट करून घर चालवीत होते. आहे त्यात समाधान मानून जगत होते. सुखाला तोटा नव्हता. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असलेला श्रावणी बैलपोळ्याचा दिवस होता. फक्त 2 महिन्यांची असलेली लहानुबाई वट्ट्यावर टाकलेल्या गोधडीवर खेळत होती.
पोळा असल्यानं पिराजी आणि शंकर बैलांना धुवून काढायला ओढ्याला गेले होते. पुन्हा घरी येऊन चांगली घासून पुसून अंघोळ घातलेल्या बैलांना हिंगोळं बेंगडं बिगडं लावून सजवायचं काम सुरू होतं. चुलीवर पुरण रटरट शिजत होतं. सुमन चुलीला जाळ घालत बसली होती. पारू पाट्यावर वाटण काढत होती. बैलांच्या गळ्यात गोंडे बांधून सीताराम आणि पिराजी उरलेला रंग बारक्या गोऱ्यांना, गायांना, शेळ्यांना लावत होते. उरक ग लवकर, गावात मारुतीच्या पाया पडाया बैल न्यायचे आहेत. झाला का नाही निवद? असं शहाजी येता जाता पारूला विचारत होता. त्याची लगबग सुरू होती. व्हईल वले, थांबावलंच, असं म्हणून पारूचीही धांदल उडाली होती. सूर्य अजून अर्धा कासरावर होता. थोड्याच वेळात तो बुडेल असं वाटत होतं. पुरण शिजायला वेळ लागत होता. पारू बाहेर कढीपत्ता आणायला गेली तेवढ्यात घरात गेलेला सीताराम बाहेर पळतच येऊन घाबरतच सांगायला लागला, आयो अगं लवकर इकडे ये, लवकर घरात ये, दादा कसे तरी करीत आहेत. काय बोलतो? अरे माझ्या कर्मा, असं म्हणून ती तशीच पळत घरात गेली. शहाजी जमिनीवर उखाडी झोपून हातपाय झाडत होता. पारू त्याच्याकडे बघून जोर जोरात रडायला लागली. पूर्णपणे घाबरून गेली. पिराजीला पाणी आण पाणी आण करून सांगू लागली. शहाजीचं डोकं शंकरनं मांडीवर घेतलं. पारू शिपशिप पाणी पाजू लागली. घर शहाजीभोवती गोळा झालं. काय होतंय हे कळायला मार्ग नव्हता. पारूचं कुंकू तिच्या डोळ्यादेखत तडफडत होतं, हातपाय खोडत होतं. पोरं गांगरून गेली होती. सुमन घाबरत घाबरत पाय चोळत पायथ्याला बसली. पिराजी आणि सीताराम डोक्याच्या बाजूनं बसून डोकं दाबत होते. पण काही कळायच्या आतच शहाजीचा देह हळूहळू शांत होऊ लागला. हालचाल मंदावू लागली. शेवटी श्वास बंद झाला. पारूनं जोराचा हंबरडा फोडला. ती दोन्ही हातांनी स्वतःचं तोंड झोडून घ्यायला लागली. तिच्याकडं पाहून पोरंसुद्धा तिला बिलगून हमसून रडायला लागली. पारूनं शंकरला नरपतीच्या घरी जाऊन त्याला बोलावून आणायला सांगितलं. नरपती आला. त्यानं आल्या आल्या नाकाजवळ बोट नेऊन सांगितलं, शहाजी तर मेलाय बुवा. पारूच्या डोळ्यासमोर सगळा अंधार पसरला. तिची शुद्धच हरपली. चुलीवरलं रटरट करणारं पुरण करपून जायला सुरुवात झाली. बैलांच्या गळ्यातल्या घंटा मुक्त झाल्या. बेगडं लावून सजलेले बैल केविलवाने हंबरू लागले. निवदाची वाट बघणारे गावातले देव तोंड काळं करून कुठल्या कुठं गायब झाले. पाट्यावर वाटून ठेवलेलं आयुष्याचं वाटण तसंच पितळीत लोळागोळा होऊन पडलं. पोरं पारूला बिलगून रडू लागली. सुमननं पारूच्या तोंडावर पाणी मारून तिला उठवलं. आता निवद झाला का म्हणत होते ना ग बया, आणि तपलं कवा उरकणार ग म्हणत होते ना ग बया, बैल कशी गोजिरी दिसत्यात आज आपली असं म्हणत होते ना ग बया. आता मग आपल्या लेकरांनी कोणच्या तोंडाक बघायचं ग बया, गुडघ्या एवढी पोरं कशी मोठी करू ग बया, मग आपल्या संसाराला कोणाची नजर लागली ग बया.
दोन्ही हातांनी तोंड झोडून जमिनीवर डोकं आपटू आपटू अन लेकरांना कुशीत घेऊन पारू ओव्या गाऊ गाऊ रडत होती. बाया तिला समजावीत होत्या. शेजारची मालूबाई तिला सावरू लागली. अगं गप पारू, पोरांच्या तोंडाकं बघायचं आणि दुःख गिळायचं ग बाई. आता काय तोंडाकं बघती ग बया, मपल्या कुकवाचा धनी गेला ना ग बया. पारूच्या माहेरला गेलेली खटारगाडी ही बरीच रात्र झाली तरीही येईना. असा अधेमध्येच दिवस मावळता सणासुदीला मुराळी आला म्हटल्यावर बाळशीराम आणि तुळसाच्याही काळजाचा ठोका चुकला. गाडीवान काहीही बोलायला तयार नव्हता, फक्त गाडी दामटीत होता. भाऊबंदकीच्या भांडणातून तर काही झालं नसल ना, ह्याची चिंता अख्ख्या प्रवासात दोघांच्याही जीवाला खात राहिली. पारूच्या पहिल्या नवऱ्याच्या वेळीसुद्धा जसं अघटित घडलं तसलं काही घडलेलं नसावं असा विचार दोघंही करत होते. रात्रीच्या जेवणावळीच्या नंतर खटारगाडी पोहोचली. आई बाप धाय मोकलून रडू लागले. वैधव्याची कुऱ्हाड लेकीच्या आयुष्याचं मातेरं करायला दुसऱ्यांदा सरसावली होती. तुळसाच्या गळ्यात पडून पारू डोळ्यातला आभाळ रिकामं करू लागली. बाळशीराम हमसून रडणाऱ्या पारूला समजावत हतबलपणे उभा होता. सगळेजण विलाप करण्यात पुरते बुडालेले असताना केवळ 2 महिन्यांच्या लहानग्या लहानूबाईला एका कुत्र्यानं तोंडात धरून उचलून फरफटत चालवलं होतं. ते कुणाच्या लक्षातही आलं नाही. पण तिच्या केविलवाण्या रडण्यानं घरामागं लघवीला गेलेल्या मालूबाईच्या नजरेस ते कुत्रं पडलं. टेंब्याच्या उजेडात पाहिलं तर कुत्र्याच्या तोंडात लहानूबाई होती. लोकांनी हाड हाड म्हणून कुत्र्याच्या तावडीतून एवढ्याशा जीवाला कसंबसं सोडवलं. रक्तबंबाळ झालेल्या पोटचा गोळा पाहायला सुद्धा पारूचं भान जाग्यावर नव्हतं. सुमननं लहानूबाईच्या जखमेवर हळकुंड वाटून हळद भरली. रात्री खूप उशिरा शहाजीला आगिंडाक दिला गेला. इतक्या वर्षांचा सगळा आनंद चितेत जळू लागला. डोळे कोरडे व्हायचं नाव घेत नव्हते. काही तासांपूर्वी बैलांना मदान खायला देणारी पारू आपल्या धान्याच्या चितेजवळ हिरव्या बांगड्या फोडून भयंकर आक्रोश करत बसली होती. तिचा आक्रोश सगळ्यांच्या काळजाचा ठाव घेत होता. मोठ्या हिमतीनं संसार उभा केला होता, पण ज्याच्या साथीनं सुखाचा मळा फुलवला होता तोच दुःखाची आग पदरात टाकून अचानक निघून गेल्यानं पारूच्या पायाखालची जमीन सरकली होती. पुरणाच्या पोळ्या करून गोडधोड खायच्या दिवशीच पोळ्याचा सण कडुजार झाला होता. तिच्यावर दुसऱ्यांदा कुंकू पुसायची वेळ आली होती. पुन्हा एकदा एकाच आयुष्यात दुसऱ्या वेळी हिरव्या बांगड्या फोडायची विचित्र वेळ तिच्या नशिबी आली. पुन्हा एकदा कडुजार लिंबाचा पाला खाऊन दुसऱ्यांदा पाटीखाली पिठावरच्या खुणा बघाव्या लागणार होत्या. समाजाच्या अवहेलनेचे चटके सोसूनही पुन्हा एकदा पदर खोचून कंबर कसून उरात पोलाद भरून उभं राहावं लागणार होतं. पुन्हा एकदा कुंकवाच्या खालचं अभागी गोंदण आयुष्यभर मेनासोबत घट्ट जपावं लागणार होतं.
ओल्या झाडाला लागलेल्या आगीसोबत मरेपर्यंत इवलासा जीव गाडग्यात ठेवून जळावं लागणार होतं. वाईट नजरांच्या जीवघेण्या हल्ल्यांना परतवून लावावं लागणार होतं. सुखाची तोरण झडलेल्या आयुष्यात दुःखाच्या खपल्या कुणालाही न दाखवता गुडघ्या एवढी लेकरं वाढीस लावावी लागणार होती. लढाई पुन्हा एकदा सुरू करावी लागणार होती.